आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पशुसंवर्धन व पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त कमळतळ्याचा पुनरुज्जीवन उपक्रम. अंबेजोगाई घाटनांदूर येथे गेल्या अनेक वर्षापासून निजामकालीन घाटनांदूर येथील ऐतिहासिक कमळतळ्यामधील कमळफुले नामशेष झाली होती. यामुळे या तळ्याची शोभा हरपली होती. मात्र पंकजाताई मुंडे यांच्या वाढदिवसानिमित्त या तळ्याला पुन्हा जुनं गतवैभव परत मिळवून देण्यासाठी एक आगळा वेगळा उपक्रम हाती घेण्यात आला. घाटनांदूरचे माजी जिल्हा परिषद सदस्य व विद्यमान उपसरपंच दत्ताकाका जाधव यांनी तळ्याच्या पुनरुज्जीवनाचा संकल्प करून त्यामध्ये कमळाची लागवड केली. काही महिन्याच्या अथक परिश्रमानंतर आज तलाव पुन्हा एकदा कमळ फुलांनी बहरून गेलाय. या फुलाला ब्रह्मकमळ किंवा ब्रह्माचे कमळ असेही म्हटले जाते. ते तुमच्या जीवनावर खोलवर प्रभाव टाकते आणि सकारात्मक ऊर्जा आणि नशीब आणते असे मानले जाते. या फुलाचा संबंध धनाची देवी लक्ष्मीशी आहे, ज्याला तिच्या शुद्धतेसाठी महत्त्व आहे. त्यांच्या सुंदर दिसण्यावरून हे फूल विपुलता, उदारता आणि चांगले कर्म आकर्षित करते. कमळाचे फूल समतोल, शांतता आणि सखोल आध्यात्मिक संबंध ठेवण्याचा मार्ग देते. तुम्ही समृद्धी शोधत असाल किंवा शांत आध्यात्मिक प्रवास असो, कमळाचे फूल सुसंवाद आणि विपुलतेचे चिरस्थायी प्रतीक आहे. कमळाच्या फुलाचे महत्त्व. देव आणि देवींना अर्पण करणे. भारतीय ज्योतिषशास्त्रात कमळाचे फूल देवी देवतांचे पसंतीचे फूल म्हणून पूजनीय आहे आणि ग्रंथामध्ये ते कल्याणाच्या काळाचे प्रवेशद्वार असल्याचे म्हटले आहे. तसेच घाटनांदूरच्या इतिहासात कमळतळ म्हणून ओळख असलेल्या या तलावाची ओळख कायम ठेवण्यासाठी व गावाच्या सौंदर्यात भर टाकण्यासाठी हा उपक्रम करण्यात आला. पूर्वी आई तलाव कमळफुलांनी भरलेला असायचा, मात्र गेल्या काही वर्षापासून ते पूर्णपणे नष्ट झाले होते. त्याच कमळाच्या शोभेला पुनर्जीवित करण्यासाठी दत्ताकाका जाधव यांनी स्वखर्चातून व लोकसहभागातून कमळबीज सोडण्याचा उपक्रम राबवला. या उपक्रमामुळे तलावाची शोभा पुन्हा खुलून आली. पर्यावरणप्रेमी ग्रामस्थ आणि स्थानिक प्रशासनाकडून आता दत्ताकाका जाधव यांचे कौतुक होत आहे. पंकजाताई यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेला हा उपक्रम गावासाठी नवी प्रेरणा ठरत आहे. बागलाण वृत्तांतसाठी महेंद्र गोदाम.